Hello, नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आहे आपल्या कानाचा जन्मदिवस आणि गोकुळाष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
दोन दोन काना,
हे बघा, हे माझ्या बहिणीने मला दिलेलं आहे, दीपालीने.
दोन दोन काना.
हे माझ्याकडे नेहमी असतं. तुम्हाला <laughs> म्हणजे मला फार आवडतात ते छोटेसे कानाचे. हे बघा.
मला खायचं आहे.
आमच्याकडे अजून आहे. आमच्याकडे हे बघा, इथे पण कानाचे आहे. इथे दिसत तुम्हाला? हे बघा. आणि आज काय करायचं? आरू तर खाते. काय खाते का आरू? आलू बुखार. आज श्रावणी सोमवार, त्याच्यामुळे माझा उपवास. आरूने आत्ताच पास्ता खाल्ला आहे आणि थोडासाच खाल्ला, तिला नाही आवडला, त्याच्यामुळे ती आता हे खाते आलू बुखार.
मी थोडा
थांबव. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात? भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे श्रावणी सोमवार आणि त्याच्यासोबतच आहे आज आमच्या कानाचा जन्मदिवस. हॅपी बर्थडे काना, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
दोन
आणि हे छोटेसे काना, एक किचन आहे, माझ्या बहिणीने मला दिलेलं आहे, दीपालीने. नेहमी असतं माझ्याजवळ ते आणि मला फार आवडतं, किती सुंदर आहे हे. आमच्याकडे नेहमी असतं.
दोन दोन काना.
आरूकडे आणि माझ्याकडे आहे ना आरू?
हा, दोन दोन काना.
दोन दोन काना आहे आमच्याकडे. आमच्या घरात पण एक वरती, आमच्या देवघरात पण आहे. हे आमच्याकडे नेहमी असतं.
आमच्याकडे एवढे मोठे,
आणि या मूर्तीला, या प्रतिमेला, या माझ्या छोट्याशा कानाला माझ्याजवळ येऊन झाले आहेत 12 वर्ष झाले आहेत.
आमच्याकडे तीन काना आहे.
12 वर्षापासून जसे जसे आहे ते पहिले भेटायचे ना आपल्या इथे. मला फार आवडतं आणि माझ्याकडे अजून पण आहे कृष्ण राधाची मूर्ती आणि छान छान.
आमच्याकडे
आज आहे गोकुळाष्टमी, तर आज मी बनवणार आहे तर कृष्णासाठी काहीतरी स्पेशल. कृष्णाची पूजा तर संध्याकाळी करेलच, कारण 12 वाजता त्यांचा जन्मदिवस आहे ना, तर आपण करूया. पण त्यांचं काहीतरी वस्त्र त्यांना मी आज मी तुम्हाला दाखवणार आहे की टेलरिंगमध्ये मी म्हणजे करते ना, तर त्यांच्यासाठी मी छान असे त्यांचे पोशाख बनवणार आहे. चला, आज तर काय कामच नाही, कारण की आज तर माझा उपवास, मी खिचडी खाणार आणि आज मॅडम आहे व्हेज, म्हणजे वरण भात खाणार आहे ना. आरूच्या शाळेमध्ये उद्या आहे जन्माष्टमी, गोकुळाष्टमी. आरू उद्या काय बनणार आहे?
राधा, सगळे राधा म्हणणार.
राधा. सगळे राधा बनणार. आणि आरू
माझे दादा दादा कृष्ण बनणार.
<laughs> तिचा दादा कृष्ण बनणार आहे ती बोलते. आणि आरू आरू काय बनणार? आरू बनणार राधा.
मी राधा.
चला तर आज पण पावसाचा जोर जो जस काल होता तोच आहे. माझ्या मते उद्या दहीहंडी आहे ना, म्हणून पाऊस जोरात आहे. पण रायगड आणि पालघर जिल्ह्याला पाऊस 24 तास सांगितला आहे, त्याच्यामुळे काळजी घ्या.
आम्ही असं
जास्त पाऊस असेल तर घराच्या बाहेर निघू नका.
मम्माच्या तिकडे.
चला तर आपण आज बनवूया कानाचा पोशाख. Let's go.
प्रकारे हे बघा छोटेसे कान आहे बघा, किती छान बनलं. आणि ही टोपी पण मी बनवली. ॲक्च्युली ती तिचा व्हिडिओ नाही मी काढला, पण छान असं वाटतं बघा. दाखवते मी तुम्हाला हातात घेऊन. हे बघा है ना, किती छान असं वाटतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. आमच्याकडे खूप छोटेसे आहेत.
हॅलो फ्रेंड,
या या जेवायला, जेवायला म्हणजे खिचडी खायला. हे बघा मी मस्तपैकी खिचडी खाते, मला जसं मिरच्यात दिसले. आणि इकडे बघा आरुनी जन्माष्टमीची तयारी केली आहे.
केकचा केक बनवलाय,
हां, तिने केक बनवला आहे क्लेचा. आणि हे बघा किती छान असं. आणि माझा याचा कानाचा म्हणजे कृष्णाला मी छान असा ड्रेस शिवला आहे.
हे बघ.
तर कसा वाटला नक्की सांगा, बघितला असेल तुम्ही. आणि पूर्ण डिटेलमध्ये बघायचं असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी त्याचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि हे बघा आज आता मी तिला बोलली की थोड्या वेळाने, जस्ट थोड्या वेळाने आपण सगळं करूया, मला पहिले खाऊ दे, त्यामुळे खूप टाईम झाला.
लाईट चालू कर.
माझ्या मते 2:30 झाले असतील.
मम्मीच्या दादाचं आणि माझं जेवण झालं, मम्माचं नाही झालं.
मम्माचं नाही झालं. मम्मा काय करत होती?
कामं करत होते मम्मा.
कामं करत होती.
आमचं
हां, कानाला ड्रेस शिवत होती ना मी. तर चला आम्ही खातो खिचडी आणि तुम्हाला दाखवतो की आज आम्ही कृष्ण जयंती कशी साजरी करणार.
खिचडी खायला तर ना तर आपण चॉकलेट
आरुनी तिच्या क्लेच्या मॉडेलिंगचा केक बनवला, कानासाठी ग्रीटिंग कार्ड बनवलं आणि आता मी तुम्हाला दाखवेन. संध्याकाळी मी प्रसाद बनवेन. हं? चला या खिचडी खायला.
मोदक बनवेल. मम्मा तू मोदक बनवेल.
हे बघा आता मी झाली संध्याकाळची तयार. आरू नाही झाली कारण आरूला व्हायचं नाही आहे, त्याच्यामुळे आपण काय करणार आता. हे बघा जन्माष्टमीची तयारी आम्ही अशी केली. हे बघा हे आरुनी मटका बनवलेला आहे आणि हा बघा हा ड्रेस आम्ही शिवला आहे, त्याचा व्हिडिओ आम्ही टाकला आहे यूट्यूबला. आणि हे बघा इथे आरुनी कागदाचं ते कागदाचं बनवलं आहे छान असं फ्लावर, असं डेकोरेशन आम्ही बनवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला? अजून आरती पूजा सगळं करायची आहे, पण त्याच्या आधी जस्ट म्हटलं तुम्हाला दाखवावं. आणि हा जो कृष्णाला मी छान असं हे शिवला आहे ना, याचा व्हिडिओ मी टाकला आहे यूट्यूबला, तर ज्याला कोणाला पाहायचं असेल ते नक्की पाहू शकता. आणि कसं वाटलं आमची डेकोरेशन? मी आणि आरूने केलं हा डेकोरेशन. आरू सध्या फुगलेली आहे. तर चला संध्याकाळी मी तुम्हाला दाखवते, संध्याकाळी मी तुम्हाला दाखवते पूजा, है ना? कशी वाटते मी, कशी वाटते पूजा? आणि रुसूबाई आपण काय करणार तिला? तिला नाही करायचं एन्जॉय, काय करायचंय तिला, नाही काय करायचंय, नाही तिला ड्रेस घालायचा आहे, नाही तिला काय काय चांगलं करायचं, मग काही नाही करू शकत.
छान वाटतं ना?
आमच्या स्कूलमध्ये आम्ही मस्त फोन आला.
आरूच्या स्कूलमध्ये उद्या दहीहंडीचा प्रोग्राम आहे, त्याचा व्हिडिओ येईल, पण आरू तयार झाल्यावरच येणार, कारण आरूला आवडतच नाही काही तयारी करायला, काही करायला.
मी येणार स्कूल बस जाणार नाही.
कारण आरूने आज एक खूप मोठा उद्योग केला, त्याच्यामुळे ती पनिश आहे.
मला पनीर दिली मम्मी. मग मी नाही आली.
छान वाटतं ना? आमचं देवघर तिकडे आहे, तिथे दादा आमचा अभ्यास करतो ना, म्हणून आम्ही यावेळेस इकडे पूजा मांडली.
हे बघ केक,
छान. आणि हे आरुनी केक केलाय, क्लेचा केक कानासाठी. ग्रीटिंग कार्ड पण बनवलंय, पण काय माहिती कुठल्या कोपऱ्यात ते, ते येईल तेव्हा येईल.
हे आमचं कृष्ण. Hello friend.
आम्ही मगाशी व्हिडिओ शूट करणार होतो, पण आमची लाईटच गेली होती. काय लाईट बिचारी आलीच नाही लवकर, त्याच्यामुळे आम्ही जेवण वगैरे केलं. आता वाजले आहेत 9:30 आणि आरू उत्सुकते की काना उठणार कधी आणि ती चॉकलेट खाणार कधी. कानाचं तर माहिती नाही, पण आरूने त्यातली भरपूर चॉकलेट खाऊन मोकळी झाली. आरूने कानासाठी चॉकलेट्स आणले, मिठाई आणली, त्याच्यानंतर खीर कानाला,
चला घोडा ना, चल घोडा, चल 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 घोडा, चल घोडा, चल घोडा, चल घोडा, चल घोडा.
पप्पाला घोडा बनवला तिने. ते बघा. तुम्हाला कशी वाटली आमची पूजा,
उधर उधर एक
घोडा घोडा.
कसं वाटलं? आज श्रावणाचा सोमवार पण होता आणि उद्याचा ब्लॉग पण छान राहणार आहे.
उठ, सगळं तू इथे चले जाओ.
आरुने आत्ताच एक नवीन गाणं गायलं आहे, कोणतं ग? पटली माझी बांगडी बांगडी बांगडी. हे बघा डान्स बघा आरूचा. ते कानासाठी आज तिने चॉकलेट ठेवलंय, पण माहिती नाही बिचारा कानाने एक तरी बघितलं की नाही. सगळे कान चॉकलेट आराध्यानेच खाल्लेत आज. <laughs> चला आता व्लॉगला एंड करूया
का
आणि उद्याचा व्लॉग नक्की बघा. उद्या व्लॉगमध्ये राहणार आहे फक्त आणि फक्त आरू, आणि आरू अशी तशी नाही, आरू बनणार आहे राधा.
हॅलो,
त्याच्यामुळे व्लॉगचा एंड हिच्याशिवाय नाही ना, नाहीतर ते परत मला व्लॉग करायला लावेल. चला बोला आरू,
काय मस्त.
स्वस्त राहा, मस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत जा. Bye, good night. बोल good night, sweet dream, bye.
Good night, sweet night, bye.